जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांचं काल रात्री निधन झालं त्यांच्या निधनामुळं एक शोककळा पसरलेले आहे वल्लभ शेठ बेनके यांनी शून्यामधून एवढं मोठं विश्व तयार केलं चार वेळेला विधानसभेमध्ये आम्ही एकत्रितपणानं काम केलं आणि नुसतं विधानसभेतच नाही परंतु विशेष करून पुणे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पक्ष संघटनेच काम केलं सुंदर तालुक्यातला बेनके साहेबांचा सा परिवार जनतेचा सा परिवार हा खूप मोठा आहे त्यांच्यावर प्रेम करणारे लोक खूप आहेत अतिशय स्पष्ट बोलणारे पण खरं बोलणारे म्हणून बेनके साहेबांचा सा परिचय सगळ्या महाराष्ट्राला आहे विधानसभेत सुद्धा कशाची पर्वा न करता सर्वसामान्यांची पर्वा त्यांनी मांडायचं काम केलं आज त्यांची तिन्ही मुलं ही आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांचे चिरंजीव आपण बेळके हे सध्या या मतदारसंघातून विधानसभेचे आमदार आहेत आणि ते देखील एन के साहेबांनी सुरू केलेला आणि अपूर्ण राहिलेला एखादा प्रकल्प असेल तर तो, तो प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातो आणि नवीन नवीन गोष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सतत प्रयत्न चालू असो आणि एक मोठी तळमळ त्यांच्यामध्ये सुद्धा करत नाही डॉक्टर अमोल हा त्यांचा आणखी आणि चरंजीव चाखंडा त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक लोकांना वैद्यकीय सेवा देण्याचं काम करत आहे आणि दाखला बोलतो हा या सगळ्या परिसरामध्ये शेती आणि बाकीचं सामाजिक कार्य करतात तर, तर जी आणि माझ्या जीवनात तर अतिशय शकल तसे सरकारी आज आपल्यात आप राहिले नाहीत याच दुःख माझ्याही मनात आहे आणि आप आपल्याला प्रयत्न त्याच्या मनात आहे ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा